रांजणी येथे चोरट्यांना पकडून ग्रामस्थांनी चोपले. चोरी करण्याच्या व चंदन चोरण्याच्या उद्देशाने फिरत होते चोर. 2 दिवसांपासून चोरटे रांजणी परिसरात फिरत असल्याची चर्चा. रांजणी, तालुका कवठे महांकाळ येथे रांजणी ते कोकळे रस्त्यालगत असणाऱ्या रांजणी शुगर फॅक्टरीजवळील फरशी मळा या ठिकाणी चोरी करण्याच्या उद्देशाने व चंदन चोरण्याच्या उद्देशाने फिरत असलेल्या पाच जणांना रांजणी येथील ग्रामस्थांनी पकडून बेदम चोप दिला असून त्यांना कवठे महांकाळ पोलिसांच्या स्वाधीन केले आहे. आज सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास रांजणी परिसरातील ग्रामस्थांना पाच अज्ञात लोक दिसून आल्याने त्यांना पकडून त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता चोरी करण्याच्या उद्देशाने व चंदन चोरी करण्याच्या उद्देशाने आले असल्याची माहिती ग्रामस्थांना मिळाली. त्यानंतर ग्रामस्थांनी या पाच चोरट्यांना पकडून बेदम चोप दिला आहे. कवठे महांकाळ पोलिसांनी चार संशयित आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडे चोरी करण्याच्या उद्देशाने वापरण्यात येणारी हत्यारे मिळून आले आहेत. ग्रामस्थांना सापडून आलेल्या चोरट्यांची कवठे महांकाळ पोलीस कसून चौकशी करीत असून कवठे महांकाळ तालुक्यातील काही चोऱ्या उघडकीस येण्याची शक्यता आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.